जय महाराष्ट्र मित्रांनो, बुकमाय वास्तूच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो. आज मी आळंदीजवळ उभा आहे आणि आज आपण एक 14 एकरच्या NA PMRDA sanction असलेल्या प्रोजेक्टची माहिती घेणार आहोत. प्रोजेक्ट अतिशय सुंदर आहे, पूर्ण डेव्हलप झालेला आहे. तर ह्या प्रोजेक्टला आपण एक स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहे. सगळ्यात पहिलं आपण ह्या प्रोजेक्टचं लोकेशन समजून घेऊ, त्याच्यानंतर आपण याचा वॉक थ्रू बघणार आहोत, त्याच्यानंतर ह्या प्रोजेक्टचे फीचर जाणून घेणार आहोत, त्याच्यानंतर आपण ह्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला कुठल्या कुठल्या ॲम्युनिटीज मिळतात ते जाणून घेऊ, त्याच्यानंतर पेमेंट म्हणजे रेट काय काढलेला आहे, पेमेंट शेड्यूलबद्दल समजून घेऊ आणि सरते शेवटी तुम्हाला NA प्लॉटच का घेतला पाहिजे ह्याचं महत्त्व पण मी तुम्हाला नक्की समजून सांगेल. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आमच्या चॅनलवर शिकण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर मित्रांनो, आता आपण कनेक्टिव्हिटीबद्दल जाणून घेऊ, म्हणजे ह्या प्रोजेक्टपासून अवतीभोवतीचे जे लोकेशन आहे त्याबद्दल माहिती जाणून घेऊया. तर इथून तीर्थक्षेत्र Alandi जे आहे ते इथून 4 किलोमीटरवर आहे. त्याच्या व्यतिरिक्त जो रिंग रोड आहे इथून एक तुम्हाला माहिती आहे आळंदीच्या बाजूने एक रिंग रोड जातो, तो सुद्धा इथून 4च किलोमीटरवर आहे. त्याच्यानंतर चाकण शिक्रापूर हायवे जो आहे तो इथून 1.5 किलोमीटरवर आहे. त्याच्यानंतर पुणे नगर हायवे जो आहे, जो शिक्रापूरला इथून बाहेर पडतो, तो 20 किलोमीटर आहे. त्या व्यतिरिक्त चाकण MIDC जे आहे, म्हणजे ज्याला जिथून नाशिक हायवे पण जातो, तो 11 किलोमीटरवर आहे. त्यानंतर खराडी IT park जे आहे ते 16 किलोमीटरवर आहे. रेल्वे स्टेशन जे आहे पुणे रेल्वे स्टेशन ते 16 किलोमीटर आहे. आणि MIT college जे आहे ते 8 किलोमीटर आहे. आळंदीमध्ये जे MIT college आहे ते 8 आहे आणि आळंदीचं जे प्रॉपर मंदिर आहे ते 6 किलोमीटरवर आहे. तर ही ह्या प्रोजेक्टच्या अवतीभोवतीची कनेक्टिव्हिटी होती.
तर मित्रांनो, आता आपण प्रोजेक्टचा जो ओव्हरव्ह्यू आहे, म्हणजे प्रोजेक्ट किती एकरमध्ये आहे, किती सेलेबल एरिया ते समजून घेऊ. तो प्रोजेक्टची जी लँड पार्सल आहे ती टोटल 14 एकर आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे, हा NA PMRDA sanction plot असल्यामुळे बराच प्लॉट जो आहे तो रोड आणि अम्युनिटीज आणि ओपन स्पेसमध्ये गेलेला आहे. तर ते सगळं सोडून 14 एकरमधून जो सेलेबल एरिया राहिला आहे तो फक्त 6.5 एकर आहे. ॲम्युनिटीज जी आहे ती 75 गुंठ्यामध्ये देण्यात आलेली आहे. ओपन स्पेस जी आहे ती 50 गुंठ्यामध्ये देण्यात आलेली आहे. मिनिमम प्लॉट साईज जी आहे ती 1007 स्क्वेअर फूट आहे, ज्याला आपण एक गुंठा पण म्हणू शकतो. FSI जो आहे तो 1.62चा FSI आहे, म्हणजे 1000 स्क्वेअर फूटच्या प्लॉटवर साधारणतः 1600 ते 1700 स्क्वेअर फूटचं बांधकाम आरामशीर इथं होऊ शकेल. त्याच्यानंतर जो मेन रोड आहे तो 15 मीटरचा आहे, म्हणजे जवळजवळ 60 फुटाचा मेन रोड आहे गेटच्या बाहेरचा. आणि प्लॉटसोबत आता तुम्हाला इथं काय काय मिळतंय त्याच्याबद्दल जर सांगायचं झालं तर ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला अंतर्गत 40 आणि 30 फुटी रोड मिळतात आहे. त्यानंतर पिण्याचा पाणी मिळतं आहे. अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी कनेक्शन आहे, म्हणजे हे जे मी तुम्हाला स्ट्रीट लाईट इथं दाखवत होतो प्रत्येक चौका चौकात आहे, याचं जे लाईटिंग आहे ते अंडरग्राऊंड करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर ट्री प्लांटेशन तुम्ही बघू शकता माझ्या मागं किती सुंदर देण्यात आलेलं आहे. रोडला तर केलेलंच आहे, प्रत्येक प्लॉटला पण इथं दिलेलं आलेलं आहे. त्या व्यतिरिक्त डिमार्केशन, हे डिमार्केशन बघा, प्रत्येक प्लॉटला इथं डिमार्केशन इथं तुम्हाला देण्यात आलेलं आहे. प्लांटेशन पण आहे. त्याच्यानंतर वॉटर कनेक्शन बघा तुम्ही, पाणी पण इथं चालू आहे. विहिरीचं पाणी आहे, प्रॉपर प्रोजेक्टमध्ये विहीर आहे आणि असं प्रत्येकाला इथं तुम्हाला पाणी देण्यात आलं आहे. ड्रेनेजची लाईन प्रत्येक जागी देण्यात आली बघा, तिथं ड्रेनेज आहे. प्रत्येक दोन प्लॉटच्या मध्ये एक ड्रेनेजची व्यवस्था इथं तुम्हाला प्रॉपर करण्यात आलेली आहे. त्यानंतर 1.5 एकरमध्ये इथं भव्य गार्डन तुम्हाला इथे मिळणार आहे. तर अशा बऱ्याच गोष्टी ह्या प्रोजेक्टमध्ये देण्यात आल्या आहेत. आणि सगळ्यात चांगली गोष्ट काय जी खूप हायलाईट करण्यासारखी की प्लॉट जेवढा साईजचा आहे तेवढाच प्लॉट तुम्हाला इथं पूर्ण प्रॉपर मिळणार आहे. त्याच्यावर कुठल्याही पद्धतीचे ह्या रोडचं लोडिंग लावण्यात आलेलं नाही आहे, त्यामुळे ही तुमच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. तर या आता आपण प्रोजेक्टच्या जे ॲम्युनिटीज आहेत त्याला समजून घेऊया. तर मित्रांनो, आता आपण ह्या प्रोजेक्टसोबत तुम्हाला कुठल्या कुठल्या ॲम्युनिटीज मिळतात आहे त्याबद्दल बोलू. तर ॲम्युनिटीज ज्या आहेत त्या 1.5 एकरमध्ये इथे बनवण्यात आलेल्या आहेत. आणि 1.5 एकरमध्ये तुम्हाला काय काय मिळतंय तर सगळ्यात सुंदर अट्रॅक्शन जर असेल या प्रोजेक्टचं ते म्हणजे हे 35 फुटी विठ्ठलाची मूर्ती तुम्ही बघू शकता. ती कोरीव रेखीव ही मूर्ती आहे. आणि त्यामुळं काय होतं की इथं आल्यानंतर ज्या वाईब्स आहेत ना त्या खूप अशा तुम्हाला म्हणजे वेगळंच जाणवतं की तुम्ही आळंदीतून येता, तिथे येतानाच तुम्हाला श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन होतं आणि प्रोजेक्ट आल्यानंतर तुम्हाला साक्षात पांडुरंगाचं दर्शन होतं. तर ही खूप युनिक गोष्ट आहे, याला ॲम्युनिटीज म्हणता येणार नाही, तर एक वेगळ्या पद्धतीचं इथं आल्यानंतर चैतन्य मिळतं तुम्हाला ह्या प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर, ते म्हणजे फक्त ह्या पांडुरंगाचं दर्शन झाल्यामुळे. तर हे बघण्यासारखी विषय आहे. त्या व्यतिरिक्त ह्या 1.5 एकरमध्ये तुम्ही बघू शकता इथं गझिबो तुम्हाला मिळतो. त्या गझिबोच्या व्यतिरिक्त इथं तुम्हाला इथं का चिल्ड्रन प्ले मुलांना खेळण्यासाठी इथे सगळ्या गोष्टी इन्स्ट्रुमेंट देण्यात आले. हे वॉकवे इथं करण्यात आले, ह्याला जॉगिंग ट्रॅकसुद्धा तुम्ही म्हणू शकता. आणि हा एक पार्टी लॉन इथं सोडण्यात आलेला आहे, गझिबो आणि पार्टी लॉन. म्हणजे तुमच्या घरात काही जर फंक्शन असेल तर ते सगळं तुम्हाला इथे करता येईल. तर प्रोजेक्टमध्ये म्हणजे लँड प्रोजेक्टमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी मिळणं खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे व्हॅल्यू तुम्हाला पूर्णपणे ह्या प्रोजेक्टमध्ये देण्यात आलेली आहे डेव्हलपरकडून. तर आता आपण शेवटी रेटबद्दल जाणून घेऊया. तर सगळ्यात शेवटी आपण रेटबद्दल जाणून घेऊया आणि NH plot का घेतला पाहिजे हेही मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर इथला जो रेट आहे तो 1299 रुपये रेट काढलेला आहे आणि जो खूप अट्रॅक्टिव्ह आहे. जेव्हा तुम्ही ह्या प्रोजेक्टकडून याल, म्हणजे ह्या प्रोजेक्टच्या कडे यायला निघाल, तर रस्त्यात तुम्हाला अनेक छोटे मोठे प्रोजेक्ट दिसतील. जे प्रोजेक्ट NATP पण नाही आहेत तरीसुद्धा त्यांचे रेट ह्याच्यापेक्षा जास्त आहेत. म्हणजे आर झोन आणि ॲग्रिकल्चरचे रेटसुद्धा ह्या एरियामध्ये हेच आहेत, पण इथं NA plot मिळतोय तुम्हाला 1299 रुपयामध्ये, म्हणजे साधारणतः 13 लाख रुपये इथे गुंठ्याचा रेट आहे. पण तो कमी काय आहे तर प्लॉटचं जे म्हणजे जे रोडचं लोडिंग आहे ते प्लॉटवर लावलेलं नाही, तर त्यामुळे तुम्हाला ह्या प्राईजमध्ये ॲक्च्युअल साईजचा म्हणजे ॲक्च्युअल प्लॉट मिळतोय. त्या व्यतिरिक्त ह्या रेटमध्ये कुठली म्हणजे ह्या रेटच्या वर तुम्हाला इन्फ्रा कॉस्ट कुठली द्यायची नाही आहे. ह्याच रेटमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर कॉस्ट पण ॲड आहे. आज जनरली इन्फ्रास्ट्रक्चर कॉस्टबद्दल सांगायचं म्हटलं तर 2 ते 3 लाख रुपये गुंठ्याला इन्फ्रास्ट्रक्चर चार्ज जो आहे तो वेगळा घेतलाच जातो डेव्हलपरकडून. आपण अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही तिथे पण जाऊन बघा. कॉस्ट शीटमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर कॉस्ट जी असते ती वेगळीच असते. तर तुम्हाला पूर्ण व्हॅल्यू मिळते. सगळी डेव्हलपमेंट ऑलरेडी झालेली आहे, प्लॉट NA आहे. आता NA प्लॉटच का घ्यावा, तर एक तर सेपरेट सेल डीड सातबारा होतो आणि जर तुम्हाला एमर्जन्सीमध्ये पैशाची गरज लागली तर हा प्लॉट तुम्हाला बँकेत मॉर्गेज पण करता येतो. NA प्लॉटवर तुम्हाला सगळ्या प्रकारच्या ज्या बँका आहेत त्या लोन देतात. तर त्यामुळे तो सुद्धा एक फायदा होतो की NAमध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर ती डेड होत नाही. तुम्हाला कधी जर पैसे लागले तर तुम्हाला बँकेत प्लॉट मॉर्गेज करून एमर्जन्सी पैसेसुद्धा घेता येतात. मला विचाराल तर सोन्यापेक्षा जास्त व्हॅल्यू ही प्लॉटची आहे, कारण की एकतर डे बाय डे ह्याचे रेट खूप चांगले वाढत राहतात, ॲप्रिशिएट होत राहतात आणि फिजिकल असेट हे तुमचं तुम्हाला डोळ्याने दिसतं. आणि आज मार्केट म्हणजे पुण्याचं जर मार्केट बघितलं तर सगळ्यात चांगलं मार्केट आहे. तुम्ही जर सर्वे बघितला असाल तर भारतातलं सध्या पुणे हे 2 नंबरचं शहर आहे राहण्यासाठी. तर पुण्यामध्ये ह्या प्राईजमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची म्हणजे 13 लाख रुपयात NA plot घेण्याची खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला मिळते. ते पण फुल्ली डेव्हलप प्लॉटबद्दल आपण इथे बोलतोय. आज आपण तुम्ही जर आपले बाकीचे सगळे व्हिडिओ बघितले तर मिनिमम पुण्याच्या अवतीभोवती 30 लाख रुपयाच्या वर NA प्लॉटचे रेट चालू होतात. पण इथं तुम्हाला 13 लाख रुपयामध्ये NA fully develop NA plot, NA PMRDA sanction असलेला प्लॉट घेण्याची संधी मिळते. प्लॉटच्या एका साईडनी तुम्हाला 15 मीटर रोड जातोय, त्याच्या व्यतिरिक्त प्लॉटच्या ह्या साईडनी पण म्हणजे जो बायपास आहे या गावाचा तो 45 मीटरचा बाजूने रोड जातोय. रिंग रोड पण इथून जवळ आहे. त्यानंतर पुणे नाशिक हायवेचा अप्रोच तुम्हाला मिळतोय, पुणे नगर रोड आहे.
आपलं क्षेत्र Alandi पण तुम्हाला इथून फारच जवळ आहे. तर सगळ्या ओव्हरऑल अँगलने बघितलं तर परफेक्ट प्लॉट आहे. लोकांचे बंगलेसुद्धा बघा इथे किती सुंदर सुंदर लोकांनी बंगले बनवले आहेत ह्या प्लॉटच्या अवतीभोवती. तर असं नाही आहे की खूप आउटसाईडला आपण ह्या प्रोजेक्टबद्दल बोलतो. प्रोजेक्टचं लोकेशन पण अतिशय चांगलं आहे. PMTची जी पब्लिक ट्रान्सपोर्टची सोय पण खूप इथे चांगली आहे. तर तुम्ही व्हिजिट करा. काही प्रश्न असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉल करून विचारू पण शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, अशा लोकांना शेअर करायला विसरू नका की जे पुण्यामध्ये NA plot शोधतात आहे आणि त्यांचं बजेट साधारणतः 13 लाख रुपयाच्या आसपास आहे, अशा लोकांना तुम्ही शेअर करायला विसरू नका. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट काय की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की पुण्यातलं आमचं एकमेव चॅनल आहे की पुण्याच्या 360 डिग्री प्रॉपर्टीला आपण कव्हर करत असतो आणि खूप योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट काय की आपण कुठलीच चार्ज कधी कस्टमरला करत नाही, कुठल्याही प्रकारचं आपण कमिशन, ब्रोकरेज ह्या गोष्टी कस्टमरकडून घेत नाही. ह्या सगळ्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्या आम्ही फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला इथे प्रोव्हाइड करतो. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन प्रोजेक्ट, नवीन लोकेशनसोबत. तोपर्यंत नेहमीसारखं स्वस्त राहा, मस्त राहा, खुश राहा. जय हिंद.